पांडुरंगाची भक्ती ही एकादशीला आहे. तसं तर दर एकादशीला वारीला जाणारे अनेक लोक आहेत, पंधरवाडी एकादशी करणारे लोक अनेक आहेत, पण ही एकादशी आहे उत्पत्ती एकादशी. आता उत्पत्ती म्हणलं की नवीन जन्म घेणं, उत्पत्तीचे अनेक प्रकार आहेत खरं तर पाहिलं तर. पण या एकादशीला ज्ञानेश्वर महाराजांनी पांडुरंगाला विनंती केली की मी नेहमी येतो तुझ्याकडे, आज तू माझ्याकडे ये. आणि पांडुरंग परमात्मा आज आळंदीला आलेले आहेत. जे खरे वारकरी आहेत ते आज पंढरपूरला कुणीच जात नाही, पैठणलाही जात नाही. कारण परमे आता तसं पाहिलं तर परमेश्वर अनुरेणूच आहे, आपण म्हणतो की तिथं नाही आहे, पण असं नाही होत ना. अनेक रुपये अनेक हे आहेत. तर आज पा परमात्मा पांडुरंग आळंदीला आहे, पण पांडुरंग जिथं जिथं आहे तिथं आपण पाहतो की कटेवर हात ठेवलेला आहे पांडुरंगाला. पांडुरंगाला बुक्का आवडतो, पांडुरंगाला तुळशी आवडतात, पण असं एक ठिकाण आहे जिथं पांडुरंगाला हे तिन्ही आवडत नाही आणि त्याची मूर्ती सगुण आहे. तर असं ठिकाण आहे आपल्या जवळचं नाथांचं घर. नाथांच्या घरी पांडुरंग परमात्मा आलेले. ते का आले? तर पूर्वीची राजधानी आपली दौलताबाद होती. दौलताबादमध्ये रामदेव रावाचे राजा राज्य करत होता. तो खूप परमेश्वराची भक्ती करायची, पण तो पांडुरंगाला फार स्मरायचा. एक दिवस त्याच्या मनात येते की आपण एवढी भक्ती करतोय तर आपल्या देव्हाऱ्यातच पांडुरंगाची मूर्ती स्थापन करावी. मग तो म्हणतो आपण असं एकटं करू शकत नाही, कारण मी राजा आहे, प्रजेचं तर सगळं हे बो ऐकून घेतलं पाहिजे, त्यांना बोलवलं पाहिजे. एक दिवस तो सभा भरवतो आणि सगळ्या सरदारांना बोलवतो आणि सांगतो की माझी अशी इच्छा आहे की माझ्या देव्हाऱ्यामध्ये पांडुरंगाची स्थापना करावी, तर तुमचं काय मत आहे? ते म्हणतात काही हरकत नाही, करा म्हणे. मग ते म्हणतात सगळ्यांना बोलवू आपण, गावोगावचे राजे बोलवू, मोठा सोहळा करू, तर त्याची तुमची विनंती आहे का? सगळे सरदार हे म्हणतात हो करा म्हणे, काही हरकत नाही, मोठ्या प्रमाणात करू म्हणतात. मग ठीक ठरतं त्यांचं की स्थापना करायची, मूर्ती आणायची. मग आता मूर्ती कशी आणायची आणायची तर ते म्हणजे माझ्या देव्हाऱ्यात बसवायची छोटी मूर्ती आणायची आणि ती पंचधातूची आणायची म्हणतात. ठीक आहे म्हणतात सगळे लोक. मग आता काम वाटून दिलं जातं, कुणाला पाणी आणायचं वाटून दिलं जातं, कुणाला जेवणाचं दिलं जातं, कुणाला मूर्ती बनवण्याचे दिले जातं, कुणाला आमंत्रण देण्याचं झालं जातं. असं गावोगावी सगळ्या सरदारांना कामं वाटून दिले जातात. आणि मुहूर्त पण काढण्यासाठी ब्राह्मण आलेला असतो, ब्राह्मणाने मुहूर्त काढून दिलेला असतो, सगळं झालेलं असतं. खूप राजा आनंदात असतो की आपल्या घरामध्ये पांडुरंगाची मूर्ती येणार आहे. संध्याकाळ होते, सगळं ठरतं आणि रामदेवराया झोपी जातात. झोपी गेल्यानंतर प्रत्यक्ष पांडुरंग परमात्मा म्हणतात की मला तुझ्या घरात स्थापना नको करू, मला तुझ्या घरी राहायचं नाही आहे, आणि तू जर माझी स्थापना केलीस तर तुझं वाईटही होणार नाही आणि चांगलंही होणार नाही, म्हणजे भरभराट नाही होणार. रामदेवराय म्हणतात असं का? तर म्हणतात माझी इच्छा नाही आहे, जिथं इच्छा नाही तिथं देवाला हे नाही करायचं म्हणतात. ठीक आहे म्हणतात, मग आता जायचं कुठं? ते म्हणतात नाथांच्या घरी माझी इच्छा आहे, मला तिथं स्थापना करायची आहे म्हणतात, तिथं नेऊन ठेव म्हणतात, मला तिथं नेऊन द्या. मग आता राजाच असतो रामदेवराय, ते काय म्हणतो असं कसं न्यायचं? मग पालख्या, वाजंत्री, ढोल ताशारे सगळं सगळं करत लवा जम्या सगट मा पांडुरंगाची मूर्ती पैठणला येते. नित्याप्रमाणे पैठणला व्या ह्यांचं नाथांचं भाग हेच आहे, चर्चा चालली असती, प्रवचन चाललेलं असतं. मग लोक म्हणतात तुम्ही राजा आहेत, तुम्हाला कशाला भ्यायचे, तुम्ही जा म्हणे मंदिरात, नाथांना भेटा म्हणे. ते म्हणे तसं नाही, मी जरी राजा असलो तरी नाथ हे भक्तीनं श्रेष्ठ आहे. जिथं पांडुरंग परमात्मा म्हणतो की माझ्या घरी राहायचं नाही, मला तिथं नेऊन ठेवा, तर ते माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहेत म्हणे. त्यांचं प्रवचन होईस तर मध्ये कुणीही जायचं नाही, कुणीही आवाज करायचा नाही, सगळ्यांनी शांत राहायचं. <clears throat> शेवटी तीनही सांजा होतात आणि मग प्रवचन संपतं. मग त्यांना सांगतात की नाथ रामदेवराय आलेले आहेत, तर बोलवू का त्यांना? ते म्हणे इतक्या वेळ का ताटकळत ठेवलं त्यांना, ते राजा आहेत म्हणे, आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणजे बघा भक्तीमध्ये दोन्ही सारखं आहे, ना राजा आहे ना हे आहे प्रजा आहे. मग ते म्हणतात इतके वेळ का ताटकळत ठेवलं त्यांना, बोलवा म्हणतात. मध्ये बोलवतात त्यांना. ते म्हणतात असं असं माझ्या स्वप्नात देवाने हे दिले, मला साक्षात्कार झालेला आहे आणि ही मूर्ती मी तुमच्या देव्हाऱ्यात ठेवण्यासाठी आणलेली आहे, काय करायचं? ते म्हणतात असं काय विचारतात, म्हणतात तुमची इच्छा आहे, देवाची इच्छा आहे तर ठेवतो म्हणे माझ्या पा देव्हाऱ्यात मी त्यांना. ठीक आहे म्हणतात. मग म्हणतात नाथ म्हणतात तुम्ही आज जायचं नाही, उद्या आपण स्थापना करू माझ्या घरात आणि मग तुम्ही आनंदाने जा म्हणे, उद्या सोहळा पार करू म्हणतात. तुमची इच्छा होती ना तिथे सोहळा करायची, आता इथं पण इच्छा क आपण पूर्ण करू तुमची इच्छा, सोहळा करू, स्थापना करू, मग तुम्ही जा जेवण करू. ठीक आहे म्हणतात. मग दुसऱ्या दिवशी स्थापना होते, सगळ्या पंक्ती उठतात. जे आता राजाच होता, हे देवाचा अवतार होता नाथ, काय कमी होतं तिथं, सगळे जेव पंक्ती होतात, सगळे होतं, सगळे जातात निघून, नाथ पण झोपतात. सकाळी उठतात नित्याप्रमाणे आणि पूजेला बसतात रामदेवराय. सगळ्या देवाची पूजा होते आणि त्यांनी ते पांडुरंगाची मूर्ती हातात घेतली आणि त्यांना वाईट वाटतं, म्हणतात देवा तू एवढ्या श्रीमंता घरून माझ्या घरी का आलास म्हणतात, का आलास म्हणतात.
माझ्याकडे हात घेऊन करतो.
म्हणून त्याला वाईट वाटायला लागतं आणि त्यांच्या डोळ्यातल्या अश्रूंनी त्यांच्या पायावर अभिषेक होत असतो. मग देव देवा देवाला पण गैर येतो आणि देवाच्या पण डोळ्यातून अश्रू येतात. पण ते माझी इच्छा आहे म्हणते की तुझ्या घरी मला काही कमी पडणार नाही असं नाही, तिथे मला काही कमी पडत नव्हतं, पण माझी इच्छा होती, माझ्या अंतःकरणातून वाटत होतं की तुझ्या घरी राहावं.
ते असं डोळ्यातून अश्रू येत असतात. तितक्यात गिरिजादेवी येतात आणि अहो म्हणतात प्रसादासाठी लोणी आणलंय म्हणतात. आणि तेवढं त्या म्हणत असताना पांडुरंगाने हात असा केलाय. म्हणून आजही देवाचा पूजा करताना हात धुण्यासाठी स्वतंत्र एक रुमाल आहे, ज्या रुमालाला आजही तेलकट लागतं. म्हणजे परमेश्वर आजही अनुरेणूत आहे आणि आपल्या अगदी जवळ आहे, निकट आहे. आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा नमस्कार करा. पंढरीनाथ भगवान.
नाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत श्रेष्ठ एकनाथ महाराज की जय.